नमस्कार मंडळी, आज आपण गुगलच्या दोन टूल्सविषयी बोलणार आहोत जे तुमचं आयुष्य आणखी सोपं आणि स्मार्ट बनतील. तर जाणून घेऊया Google Live आणि Google Lens विषयी. तर Google Live म्हणजे काय, तर नेमकं लाईव्ह जेव्हा आपण बोलतो म्हणजे काय, तर आपण एखादी थेट रिअल टाईममध्ये जर तुम्हाला काही माहिती मिळवायची असेल किंवा त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर त्याला आपण म्हणतो की ते लाईव्ह आहे, बरोबर. तर कल्पना करा, जर तुम्ही रस्त्यातून चालले आहात आणि एखाद्या जवळच्या रेस्टॉरंटबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही तुमचा फोन काढतात आणि Google Liveच्या मदतीने लगेच तुम्हाला मॅपवर किंवा तुमच्या स्क्रीनवर रिअल टाईममध्ये रेस्टॉरंट दिसतात, त्याच्या रेटिंग्स दिसतात, तुम्हाला कुठे जायचं आहे, त्याचा वेळ किती लागेल हे सुद्धा Google Live तुम्हाला इझिली सांगू शकतो. तर बेसिकली Google Live हा गुगल मॅप्स विषयी आणि गुगल सर्च या दोघांचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला लाईव्ह अपडेट्स देतो. तसंच दुसरा प्रोडक्ट आहे Google Lens. तर Google Lens हा आपण ज्याला म्हणू शकतो की एक डिजिटल आहे तुमचा, बरोबर. म्हणजे जो तुमचा मोबाईलचा कॅमेरा आहे तो एक प्रकारे तुमचा तिसरा डोळा बनतो. आता जर त्याच्याविषयी आणखी बोलायला झालं तर तो तुम्हाला नेमकं काय आणि कसा पद्धतीने फायदेशीर होऊ शकतो ते आज आपण बघूया. तर बेसिकली जर तुमचा मोबाईलचा कॅमेरा आहे तो तुम्ही कुठल्याही गोष्टीवर धरला, बरोबर, म्हणजे किंवा त्याच्याकडे पॉइंट आउट केलं त्याला, तर तो तुम्हाला त्या गोष्टीविषयीची किंवा त्या ठिकाणाविषयीची तो तुम्हाला अधिक माहिती देईल. जसं की जर तुम्हाला एखादी झाड दिसलं, बरोबर, आणि ज्याची तुम्हाला माहिती हवी असेल, कारण तुम्हाला ऑब्व्हियसली ते झाड कशाचं आहे काय आहे ते माहिती नसेल, तर तुम्हाला फक्त फोन काढायचा आहे आणि त्याच्याकडे पॉइंट आउट करायचं आणि तो तुम्हाला पाहिजे ती माहिती देईल त्या झाडाची. तसंच एखादी तुम्हाला मजकूर, बरोबर, म्हणजे काही डॉक्युमेंट्स असेल ते स्कॅन करायचे किंवा कॉपी करायचे, किंवा एखादा मोठा डॉक्युमेंट असेल आणि त्याच्यातला फक्त पार्टच तुम्हाला स्कॅन करून त्याला रीड करायचं असेल किंवा सिलेक्ट करायचं असेल तर तो तुम्ही करू शकता, बरोबर. तिसरं की जसं तुम्हाला भाषांतर करायचं, बरोबर, एका लँग्वेजमधून दुसऱ्या लँग्वेजमध्ये, म्हणजे तुम्ही एखाद्या वेगळ्या लँग्वेजची पाटी पाहिली, जसं की इंग्लिशमध्ये, जर ती तुम्हाला मराठीत जाणून घ्यायचं की त्या पाटीवर काय लिहिलंय, बरोबर, तर तुम्हाला फक्त तुमचा कॅमेरा काढायचा आहे आणि तो त्याच्याकडे पॉइंट आउट करायचा आणि तुमचं काम सहजरित्या तो ट्रान्सलेट करून तुम्हाला ते दाखवेल. तसंच गुगल ट्रान्स Lens अजून आपल्याला अभ्यासासाठी, जसं विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. सपोज एखादा गणिताचा अवघड प्रॉब्लेम आहे, बरोबर, आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला शोधायचं असेल तर गुगल लेन्सचा तुम्ही फक्त फोटो घ्या आणि Lens तुम्हाला उत्तर शोधायला आणि स्टेप बाय स्टेप समजून घ्यायला सुद्धा मदत करतो. तसंच बेसिकली याचा उपयोग शॉपिंगसाठी होतो. जसं सपोज तुम्हाला एखादी प्रोडक्ट आवडलं, बरोबर, तर एखाद्या सेलिब्रिटीच्या कपड्यांची स्टाईल आवडली, तर जर सेम कपडे जर तुम्हालाही घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही फक्त त्याचा फोटो घ्यायचा आहे गुगल लेन्सने आणि तो तुम्हाला ऑनलाईन तेच कपडे किंवा त्या फॉर्मॅटमध्ये कुठे कुठे आणि कुठल्या कुठल्या वेबसाईटला अवेलेबल आहे ते तुम्ही सहजरित्या पाहू शकता. म्हणजेच एकंदरीत जर सांगायला गेलं तर Google Live आणि Google Lens हा तुम्हाला जर दोघं एकसाथ यूज करायचा तर त्याचा वापर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. सपोज तुम्ही एखाद्या अनोळखी शहरात फिरायला गेले, बरोबर, आणि तिथे एखादी तुम्ही ऐतिहासिक वास्तू बघितली, बरोबर, तर जनरली तुम्हाला त्या वास्तूविषयी माहिती घेण्यासाठी गाईडची गरज लागते. पण जर Google Lens आणि Google Live असेल आणि त्यासाठी तुम्हाला कुठलं वेगळं ॲपही डाउनलोड करावं लागत नाही, कारण गुगल आता ही एक ए I first company झाली आहे. म्हणजे त्यांच्या प्रत्येक प्रोडक्टमध्ये ते त्यांनी ऑलरेडी ए I integration चालू केलं आहे. म्हणजे जसं गुगल सर्च असो किंवा गुगल मॅप असो, गुगलचं जीमेल असो, यूट्यूब असो किंवा अँड्रॉइडच्या इतर फंक्शन्स. तर म्हणजे कुठलंही गुगलचं प्रोडक्ट जर तुम्ही घेतलं तर तिथे तुम्हाला सहजरित्या ए I use करता येते, बरोबर. तर जसं की आधीच म्हटलो, म्हणजे एखाद्या ऐतिहासिक बिल्डिंगविषयी किंवा इमारतविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर गुगल लेन्सच्या साहाय्याने तुम्ही फक्त तुम्हाला तुमचा कॅमेरा तिकडे पॉइंट आउट करायचा आहे आणि तो काही सेकंदातच तुम्हाला ती माहिती देईल. तसंच एखाद्या प्रोडक्टविषयी, प्रत्येक प्रोडक्ट जसं आपण एखादी प्रोडक्ट बाय करतो त्याच्यावर स्कॅनर असतं, म्हणजे एक कोड असतो, बारकोड ज्याला आपण म्हणतो, तर त्या त्याला तुम्ही इझिली स्कॅन करू शकता गुगल लेन्सने आणि मग तो तुम्हाला त्या प्रोडक्टची किंमत, रिव्ह्यूज आणि त्या दुकानावर तो उपलब्ध आहे की नाही ते सर्व तुम्हाला इझिली तो दाखवू शकतो. तर बेसिकली हे दोन टूल्स आपण आज डिस्कस करणार आहोत आणि त्याविषयीचे काही डेमो, जसं की गुगल. चला तर मित्रांनो, मग आता आपण गुगल लेन्सचा एक डेमो पाहूया की तो आपल्याला कुठल्या पद्धतीने यूज करता येईल. तर माझ्याकडे एक लॉजिक्यूड्सचा विद्यार्थ्याचा रिझल्ट आहे आणि आपण त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया गुगल लेन्सच्या मदतीने. तर हे मी फक्त कॅमेरा केला गुगल लेन्सला क्लिक करून आणि त्याला ओके दाबलं, तर तुम्हाला सिलेक्ट करायचा एरिया देतो, तो आपल्याला फक्त सिलेक्ट करायचा आहे आणि लगेच तो आपल्याला त्याविषयी माहिती देईल. बघा, Priyanshi score eighty one eighty in the Olympiad, she achieve school rank of twenty six, म्हणजे सगळंच काही. आता सपोज हे तुम्हाला इंग्लिशमध्ये वर्कशीट आहे, पण तर ते जर तुम्हाला मराठीत हवं आहे तर फक्त एका क्लिकवर तो तो सर्वच मराठीत ट्रान्सलेट करू शकतो, बरोबर. आता जर तुम्हाला डायरेक्टली ज्या स्क्रीनशॉटमध्येच जर ते कन्वर्ट करून हवं आहे, तिथे एक बटन आहे जे मी क्लिक करतो ट्रान्सलेट आणि तो मराठीत ट्रान्सलेट करतो. बघा, तर ही म्हणजे एक प्रकारची जादूच काही सेकंदात Google Lens आपल्यासाठी करतो. आणि इन केस जर तुम्हाला ते मराठीतून वाचायचं आहे आणि ऐकायचं आहे, म्हणजे ऑडिओ पाहिजे असेल, तर तुम्ही फक्त लिसनवर क्लिक करा.
लॉग I kids F T ते I I T B एक आर टी एम वेंटोर. प्रिय प्रियांशी फुलपगारे. वर्ग दोन ब लोढा वर्ल्ड स्कूल लेक शोर ग्रीन्स. पहिल्या STEM लॉजिक्विड्स mental aptitude Olympiad दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये तुमच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आम्हाला तुमचे अभिनंदन करताना आनंद होत आहे.
पहिल्या STEM Logiquids mental aptitude Olympiad दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये तुमच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आम्हाला तुमचे अभिनंदन करताना आनंद होत आहे. तुम्ही दुसऱ्या वर्गातील दोन लाख वीस हजार चारशे एकोणतीस सहभागींपैकी.
तुम्ही दुसऱ्या वर्गातील दोन लाख वीस हजार चारशे एकोणतीस सहभागींपैकी.
तर पाहिलं मित्रांनो, म्हणजे गुगल लेन्सने आपल्याला त्या वर्कशीटविषयी कशी माहिती दिली. आता परत एक डेमो आपण एखाद्या प्रोडक्टविषयी घेऊ. तर एखादा प्रोडक्टविषयी जर तुम्हाला माहिती, तर Google Lens तिथे कशी मदत करतो बघा. आता ही माझ्याकडे एक हेअर ऑइलची बाटली आहे. मी जस्ट त्या प्रोडक्टला क्लिक केलं आणि तो प्रोडक्ट सिलेक्ट केला. म्हणजे ते प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्ट असो किंवा तुम्ही बाहेर फिरता ते आणि तुम्हाला काही बघायला मिळालं रस्त्यावर, तर तुम्ही फक्त त्याच्याकडे गुगल लेन्सचा कॅमेरा करणार आणि बस फक्त एरिया सिलेक्ट करायचा आहे आणि त्या पद्धतीने तो तुम्हाला लगेच इमिजिएटली स्क्रीनवर माहिती देईल. जसं की बघा, ॲमेझॉनवर ते हेअर ऑइल कुठल्या किमतीला मिळतं आहे किंवा कुठल्या प्रकारचे नवीन नवीन हेअर ऑइल्स आलेत, तर त्याबद्दलचे तुम्हाला सर्व माहिती, त्याबद्दलचे रिव्ह्यू आणि त्याचा डिटेलसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल की त्याच्यात काय कंटेंट आहे. जसं की इन्ग्रेडियंट्स म्हणजे enrich with almond protein, soya protein, vitamin, लगेच तो त्याच्यातला टेक्स्टसुद्धा कॅल्क्युलेट करतो, काढतो आणि बेनिफिटसुद्धा दाखवतो. इवन त्याचा फॉर्म्युलासुद्धा त्याने दिला आहे इथे. जर तुम्ही बघणार या टेक्स्टमध्ये फॉर्म्युला युसेज. आता जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल तर तुम्ही सिम्पली इथं वरती ऑप्शन आहे मराठीचं, तर तुम्ही त्याला मराठीत कन्वर्ट करू शकता आणि तो लगेच ते मराठीत ट्रान्सलेट करून तुम्हाला त्या प्रोडक्टविषयी पूर्ण माहिती देईल. आणि जर तुम्हाला ऑडिओ ऐकायचा असेल तर तो तेही करून दाखवतो. बघा,
इमेज डाबर बदाम हेअर ऑइलची बाटली दाखवते. येथे उत्पादनाबद्दल काही माहिती आहे. एक. मुख्य घटक, हे बदाम प्रोटीन, सोया प्रोटीन आणि व्हिटॅमिन ई सह समृद्ध आहे. दोन. फायदे, हे केसांचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करते, ते मऊ, गुळगुळीत आणि चमकदार बनवते आणि नियमित वापराने केस गळणे आणि फुटणे यासारख्या समस्या टाळण्यास मदत करते. तीन. सूत्र, हे हलके आणि चिकट नसलेले
बघा मित्रांनो, आता हे प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्ट त्याच्याविषयीचा जर तुम्हाला काही होमवर्क असेल करायचा, म्हणजे काही त्याच्याविषयी आज माहिती हवी असेल तर ते सुद्धा तो सर्व दाखवतो, बरोबर. म्हणजे याच्यात बरेच ऑप्शन तो देतो आपल्याला त्या प्रोडक्टविषयी. म्हणजे फक्त प्रोडक्टच नाही तर जर एखादी इमेजही असेल, सपोज तुम्ही रस्त्यावर फिरतात आणि कुठे तुम्हाला झाड दिसलं, पण ते झाड कशाचं आहे काय आहे तुम्हाला माहिती नसेल, तर तुम्हाला फक्त त्याचा फोटो घ्यायचा आहे. म्हणजे फक्त तुमचा हा तिसरा डोळा म्हणू शकतो आपण, Google Lens. Lens म्हणजे काय तर एक डोळा झाला, बरोबर. तर तो डिजिटल I म्हणू शकतो त्याला, जो तुम्हाला फक्त कॅमेरा त्या वस्तूकडे पॉईंट करायचा आहे आणि तो त्याबद्दल तुम्हाला इमिजिएटली सर्व माहिती देईल. जसं की इथे आहे बघा, डाबर आमलाविषयी त्याने सर्वच माहिती दिली आपल्याला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण गुगल लेन्सचा वापर करू शकतो. म्हणजे ट्रान्सलेशन करू शकतात, एखाद्या प्रोडक्टची तुम्ही माहिती घेऊ शकतात. इवन जर काही वेळेस तुम्हाला वाटतं की आता हेच नाही, म्हणजे जर एखाद्या लहान मुलांना जर तुम्हाला काही समजावायचं आहे, बरोबर, तुमच्याकडे काही वर्कशीट आहे जे आपण मागच्या व्हिडिओमध्येही कव्हर केलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही याच्या साहाय्याने यूज करू शकता. जसं की आता मी परत तुम्हाला स्क्रीनवर घेऊन जातो, बरोबर. आणि आता मी फक्त हा लेन्सला क्लिक करून पॉईंट करतो एका वर्कशीटवर आणि ते वर्कशीट मला फक्त सिलेक्ट करायचं आहे. बघा, adjective, fill in the blanks with most suitable adjective. जर खाली बघणार तुम्ही तर त्याने सर्व ॲडजेक्टिव्ह जे होते, the fluffy cat slept on the couch, she wore a red dress. बघा इथे जसं रेड येईल, she wore dash dash dress to the party, म्हणजे red red dress, the tree swayed in the wind. So तर ते सर्वच आन्सर तो तुम्हाला लिहून देतो. आणि सिम्पल पद्धतीचं म्हणायचं म्हटलं तर ते आपण इमिजिएटली ते मराठीतही कन्वर्ट करू शकतो. म्हणजे हा फायदा तुम्हाला गुगल लेन्सचा होणार आहे. ठीक आहे. आणि सेम त्याच पद्धतीने तो अजूनही वर्कशीट तुम्हाला दाखवेल त्या प्रकारची की कसे कुठे ऑनलाईन तो सर्च करेल, वेगवेगळ्या कंपन्यांनी किंवा ट्युटर्सनी जे ऑनलाईन टाकलेत ते कंटेंट, ते इथे तुम्ही तो सर्व कंटेंट बघू शकतात. बघा, हे सर्व ॲडजेक्टिव्ह स्पेसिफिक आहेत हे सगळ्या गोष्टी, बरोबर. आता सपोज तुम्हाला आणखी एक डेमो द्यायचं म्हटलं गुगल लेन्सचं, तर आपण एक काम करूया हे. आणि ह्या व्हिडिओमध्ये अगेन तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही जी लँग्वेज घेणार ती कन्वर्ट कर. जसं मी मराठी आधी टाकली होती, सपोज मी तमिळ घेतली तर बघू ते तमिळमध्ये बघा इमिजिएटली त्याने कन्वर्ट करून दिले आपल्याला, बरोबर. तर हे सर्व गोष्टी ट्रान्सलेशन म्हणा किंवा त्याचा ऑडिओ वगैरे हे तुम्ही लगेच सहजरित्या हे करू शकतात आणि त्याला डाउनलोडही करू शकतात जर तुम्हाला हवं आहे तर, बरोबर. आता सपोज फक्त म्हणजे प्रोडक्ट बघायचंच नाही तर आपण काही गोष्टी जर अपलोड केल्या, सपोज आता माझ्याकडे एक व्ह्यू आहे ज्याच्यात मी स्क्रीनशॉट घेतलेत किंवा इमेजेस. आता ही एक इमेज होती माझ्याकडे, म्हणजे मी पॉईंट आऊट नाही करते कुठे लेन्स, फक्त मी एक इमेज अपलोड केली, बरोबर. तर त्या इमेजमध्ये काय आहे, सपोज एखादी मी व्यक्तीचीच इमेज याच्यात ॲड करतो, जसं की मी अलो ॲक्सेस केला, बरोबर. मग त्याने मला माझ्या गॅलरीत घेऊन गेला. तर सपोज मी एका लहान मुलीचा, जसं ही माझी मुलगी आहे वीणा, तिचा मी इथे व्हिडिओ टाकला, बरोबर, आणि त्याला मी सिलेक्ट केला. तर बघू आपण वीणाला सिलेक्ट केलेला जेवढा मी एरिया सिलेक्ट करेल तर मला तो ते पिक्चर पकडून ऑनलाईन जेवढ्या मुलींचा त्या टाईपचा लूक आहे किंवा त्या टाईपचं एज आहे किंवा त्या टाईपचे कपडे तिने परिधान केले तशा मुलींचे तो मला डिटेल्स देऊ शकतो. बघा आता हे सिलेक्ट केलं मी, बरोबर. आता तो ॲक्च्युली सर्च करतोय गुगल आर लिमिटेड आर.
हे बघा, मी प्रोडक्ट्सवर गेलो आणि तुम्ही बघू शकतात ज्या पद्धतीने मी जो फोटो अपलोड केला आहे एका लहान मुलीचा, म्हणजे माझ्या मुलीचा, तर त्याच्याविषयीचेच किंवा त्याच्यासारखेच त्याने आपल्याला काही ऑनलाईन कंटेंट दाखवलेत. बघा, म्हणजे एक मुलगी पोज करते, तिचा तो प्रकारचा कपडे, त्या प्रकारचे कपडे तिने परिधान केले. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही सहजरित्या गुगल लेन्सने बघू शकतात. आणि दुसरं मित्र आपण मित्रांनो आपण गुगल लाईव्हबद्दलही बोललो आहे. तर हे जेमिनायचं ॲप आहे, त्याचं इन्स्टॉलेशन मी पहिल्याच व्हिडिओमध्ये दिलं आहे, पण तरी ह्या व्हिडिओतसुद्धा मी त्याचं हा जेमिनाय ॲप कसं तुम्ही इन्स्टॉल करू शकता आणि कसा त्याचा उपयोग करून घेऊ शकतात हे बघू. तर हे ॲक्च्युली जेमिनायचं ॲप आहे. हे जे आपण मागचा व्हिडिओ बनवला होता मायक्रोसॉफ्टच्या <clears throat> को पायलटचा, तर हे जेमिनाय हे गुगलचं एक फाउंडेशनल मॉडेल आहे, म्हणजे ए आयचंच मॉडेल आहे. त्यात तुम्ही सेम त्याच गोष्टी करू शकता जे तुम्ही को पायलटमध्ये करू शकत होते. पण याच्यात त्यांनी एक नवीन फंक्शनॅलिटी दिली जी म्हणजे Google Lens. आता ही Google Lens म्हणजे काय, आता इथे बॉटमला तुम्हाला एक माईकच्या बाजूला एक आयकन दिसत असेल, तो गुगल लेन लाईव्हचा आयकन आहे. तर त्याला आपण जर क्लिक केलं तर तो आपला एक असिस्टंट बनतो ज्याच्याशी तुम्ही कधीही बोलू शकता. जसं की मी आता बोलतोय त्याच्याशी. Can you talk to me in Marathi?
नमस्कार, मी तुमच्याशी मराठीत बोलू शकतो. आज तुम्ही कसे आहात?
मी चांगला आहे. मला काही भारताच्या पॉलिटिक्सविषयी तुमचे मत जाणून घ्यायचे आहे.
माफ करा, पण मला भारताच्या राजकारणावर माझे मत व्यक्त करणे शक्य नाही. तथापि मी तुम्हाला या विषयावर माहिती देऊ शकेन. तुम्हाला भारतातील राजकीय पक्ष, निवडणुका किंवा इतर कोणत्याही गोष्टींबद्दल जाणून घ्यायचे असल्यास तुम्ही मला विचारू शकता.
हां, तर मला राष्ट्रीय पक्षांचे नावं सांगा भारतातल्या.
भारतात अनेक राष्ट्रीय पक्ष आहेत. त्यांपैकी काही प्रमुख पक्ष खालीलप्रमाणे: भारतीय जनता पक्ष बीजेपी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस I N C, भारतीय कम्युनिस्ट पक्ष सी पी I, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी C P M, Bahujan Samaj party B S P.
Thank you. तुम्ही मला काही गोष्टींच्या विषयी माहिती मिळवण्यासाठी मदत करू शकतात का?
नक्कीच. तुम्हाला कशाबद्दल माहिती हवी आहे?
मला माझ्या जवळपासचे रेस्टॉरंटविषयी माहिती हवी आहे. मला आउटिंगसाठी जायचं, तर तुम्ही कुठले लोकेशन प्रिफर करणार?
तुम्ही मला तुमचे लोकेशन सांगा, म्हणजे मी तुम्हाला तुमच्या जवळपासची रेस्टॉरंट शोधण्यात मदत करू शकेन. तसेच तुम्हाला कोणत्या प्रकारचे रेस्टॉरंट्स आवडतात हे सांगितल्यास मला तुम्हाला योग्य पर्याय सुचवता येतील.
ओके, मी मुंबईत राहतो आणि मी एक व्हेजिटेरियन व्यक्ती आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही मला रेस्टॉरंट आणि जवळपासचे आपण ट्रॅव्हल करायला जातो असे स्पेसिफिक लोकेशनही ची माहितीसुद्धा देऊ शकता.
मुंबईत अनेक उत्तम शाकाहारी रेस्टॉरंट्स आहेत. काही लोकप्रिय पर्याय खालीलप्रमाणे. श्री ठाकर भोजनालय हे ठिकाण त्यांच्या पारंपरिक गुजराती थाळीसाठी प्रसिद्ध आहे. कॅफे मैसन हे एक लोकप्रिय कॅफे आहे, जे सँडविच, पास्ता आणि पिझ्झा यांसारखे विविध प्रकारचे शाकाहारी पदार्थ देते. The Bombay canteen हे ठिकाण त्यांच्या आधुनिक भारतीय पदार्थांसाठी ओळखले जाते. तुम्ही मुंबईत फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर तुम्ही खालील ठिकाणांना भेट देऊ शकता. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईतील सर्वात प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे. एलिफंटा लेणी या लेणी त्यांच्या प्राचीन रॉककट मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे.
ओके,
जुहू चौपाटी हे मुंबईतील एक.
तर मित्रांनो, मी आता गुगल लाईव्हला स्टॉप केलं आहे, म्हणजे होल्ड केलं आहे तात्पुरती. तर हे झालं, आपण त्याच्याशी युजली आपल्या मराठी भाषेत कम्युनिकेट करू शकतो, बरोबर. आता इथे आणखी काही ऑप्शन्स आपल्याला दिसतात. एक म्हणजे फर्स्ट व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजे तुम्ही कुठेही फिरत असाल आणि एखादी लाईव्ह गोष्ट तुम्हाला त्याच्याविषयी माहिती जाणून घ्यायची, की जे आपण आता गुगल लेन्समध्ये आपण कॅमेरा त्याच्याकडे करतो आणि मग जस्ट तो आपल्याला त्याविषयी माहिती होतो. सेम काइंड ऑफ फंक्शनॅलिटी तुम्ही गुगल लाईव्हमध्ये सुद्धा बघू शकता. जसं की मी आता कॅमेरा ऑन केला आहे, बरोबर. मी ते स्टार्ट करतो आणि कॅमेरा ऑन करतो आणि मी त्याला हे सेम ह्या गोष्टी दाखवल्या, तर त्याविषयी तो डायरेक्टली आपल्याला माहिती देईल ऑन the fly. म्हणजे आपण जे म्हणतो ना की लाईव्ह लाईव्ह ॲक्च्युली लाईव्ह काय असतं तर ते सांगेल तो.
वा, तुम्ही मला जी माहिती दाखवली आहे ती खूपच इंटरेस्टिंग आहे. ही माहिती पाहून असे दिसते की तुम्ही नुकतीच एक चाचणी दिली आहे आणि तुमचा निकाल खूप चांगला आला आहे. यावरून तुम्ही किती हुशार आहात हे दिसून येते. याबद्दल तुमचे अभिनंदन. तुम्ही आता या माहितीबद्दल अधिक जाणून घेऊ इच्छिता?
हो, मला दोन तीन लाईन तर ज्या रिपोर्टमधला स्कोअर काय आहे त्याविषयी आणि त्याचं त्याच्यासाठी इम तो स्कोअर इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल ते सांगा.
तुमच्या रिपोर्टनुसार तुमचा व्हिज्युअल थिंकिंगमध्ये सदुसष्ट टक्के स्कोर आहे, जो चांगला आहे. तो वाढवण्यासाठी तुम्ही चित्रे आणि आकृत्या वापरून विचार करण्याची सवय ठेवा. मेमरीमध्ये तेहतीस टक्के स्कोर आहे, जो थोडा कमी आहे. तो वाढवण्यासाठी तुम्ही गोष्टी लक्षात ठेवण्याचा सराव करा. न्यूमेरिकल ॲबिलिटी पन्नास टक्के स्कोर आहे, जो सरासरी आहे. सुधारण्यासाठी गणिताची मूलतत्वे पक्की करा.
ओके, मग गणिताची मूलतत्वे पक्की करण्यासाठी तुमचे काही सजेशन्स?
तुमच्या गणिताच्या मूलभूत संकल्पना स्पष्ट करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता, जसे की गणिताची पुस्तके आणि ऑनलाईन संसाधने वापरणे, गणिताच्या समस्या सोडवण्याचा सराव करणे आणि शक्य असल्यास शिक्षकांकडून किंवा तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेणे.
बघा मित्रांनो, म्हणजे मी त्याला फक्त दोन दहा सेकंदासाठी एक रिपोर्ट कार्ड दाखवलं. म्हणजे मी जस्ट रिपोर्ट कार्ड दाखवलं, पण तुम्ही जर कुठे फिरत आहात, कुठे काही फिरायला गेले किंवा कुठलीही वस्तू तुम्ही बघतात किंवा एखादी हिस्टॉरिकल बिल्डिंग तुम्ही पाहिली, बरोबर, आणि त्याविषयी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची तर फक्त तुम्हाला ते त्याच्याकडे पॉईंट करायचा आहे तुमचा कॅमेरा, आणि तो जेवढीही त्याच्याविषयीची माहिती असेल तो तुम्हाला एकदम इन्स्टंटली प्रोव्हाइड करेल Google Live, बरोबर. आणि आणखी ते एक बटन दिसतंय जे व्हिडिओच्या बाजूला आहे, जे म्हणजे अपलोड करायचं. तर मी परत त्याला स्टार्ट करतोय आणि आपण ते अपलोड करण्यासाठी काय करतो. जसं आता मी एंटायर स्क्रीनचं ऑप्शन दिलं आहे त्याने, ते मी स्टार्ट केलं. आता ही पूर्ण स्क्रीन जी आहे ती तिच्यावर माईक, म्हणजे मी ॲक्च्युली लाईव्ह मोडमध्ये आणि मी त्याच्याशी काही बोलू शकतो आणि रिस्पॉन्ड करू शकतो.
तुम्ही तुमची स्क्रीन शेअर करत आहात. तुम्हाला काही मदत हवी आहे का?
हो, मला आता झोपायला जायचे, तर त्याविषयी तुम्ही मला एखादी शुभ रात्रीचा मेसेज मराठीत सांगू शकतात?
नक्कीच. शुभरात्री. छान स्वप्न पडू देत.
Thank you. तर मित्रांनो बघितलं, I mean Google Live आणि Google Lens हे खऱ्या अर्थाने तंत्रज्ञानाचा अद्भुत चमत्कार आहे. I mean तुमच्या बोटाच्या टोकावर जगाची माहिती जर तुम्हाला मिळत असेल या टूल्समधनं तर म्हणजे तो अनुभव नक्कीच तुम्हाला शेअर करायला आवडेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबतही शेअर करा. आणि अशीच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जर तुम्हाला आणखी जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकतात, राईट. तर भेटूया पुढच्या.